तहसीलदारांचं काम होईल आता, चांगला तहसीलदार तुम्हाला येईल, अप्पर तहसीलदार, चिंता करू नका. त्रास देणारी लोक मला तालुक्यात नको आहेत. त्या सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, या तालुक्यातली लोक आधीच वैतागलेत, निसर्गानं त्रास दिलाय, पुढाऱ्यांनी त्रास दिलाय, तुम्ही त्रास देऊ नका. ज्यांना ज्यांना त्रास देऊ वाटतोय, ज्यांना ज्यांना पैसे का वाटतंय त्यांनी आपलं दप्तर गुंडाळा आणि मनानं जायला लागा. जर मनानं नाही गेला मी घालवायला बसतोय, तुम्ही चिंता करू नका. मनानं जायचं. इथं लोकांना त्रास दिलेला अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. इथं या लोकांची पिळवणूक केलेला अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून आज संख गावातून ज्या मागण्या मला दिलेल्या आहेत, आर के पाटील सरांनी एक निवेदन दिलं शाळेवरती, त्यांचं म्हणणं मी सभागृहात तर नक्की मांडेल. आता मला इथल्या सगळ्या लोकांनी सह्या करून चोवीस मागण्या दिल्या. किती? संतोष कुंभार उपोषणाला बसले होते, मला येता आलं नाही, मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु माझं लक्ष इकडे होतं. तुमच्या ज्या भावना आहेत, तुमची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. या भागातल्या लोकांना योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि त्यामुळं ह्यातली बऱ्यापैकी कार्यालय संखला कशी होतील त्याची व्यवस्था आर के पाटील सर आम्ही लावून घेतोय. तशा पद्धतीचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करतोय. दोन हजार अकराला पोलीस स्टेशनचा प्रस्ताव गेलाय, दोन हजार अकराला, आणि मी तुमच्याशी बोलतोय म्हणजे एक तप होऊन दोन वर्ष झाली. आता राज्याचे मुख्यमंत्री देवा आहेत, मी आता परत फेर प्रस्ताव देतोय. मी काल सभागृहामध्ये परवा दोन चार दिवसापूर्वी मागणी पण केली की संख हे बॉर्डरवरचं गाव आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे आपल्या भागाचे आपण काही बोलू नये, पण कर्नाटकची लोक इकडे येतात, इकडची लोक तिकडे येतात, तिकडे ठोका दिला का इकडे लपायला येतात, इकडे ठोका देऊन तिकडे लपायला जातात, आणि मग ते उमदीची लोक इथं कधी येणार पोलीस, बरोबर? त्यामुळं संखला एक पोलीस स्टेशन असलं पाहिजे, चांगला अधिकारी असला पाहिजे. इथल्या दवाखान्यामध्ये बीएमएस चे डॉक्टर आहेत. परवा मी जिल्हा नियोजन मध्ये बोललो, अरे आमच्या जतमध्ये फक्त दोन एमबीबीएस डॉक्टर, बाकीचे सगळे थंडी तापाचे डॉक्टर तुम्ही आम्हाला दिलेत, त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु एमबीबीएस डॉक्टर हा प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असला पाहिजे. आता ट्रामा सेंटर मी संघसाठी मागितलंय, सर इथं एक ट्रामा सेंटर व्हावं म्हणून ती मागणी केली आहे, मागणी प्रस्ताव पण मागवलाय सरकारनं, परंतु एक सरकारनं निर्णय केलाय की अगोदरच्या दवाखान्याचं काम झाल्याशिवाय नव्या न दवाखान्याला मंजुरी देऊ नका. तर आता मी परत प्रस्ताव तयार करायला लावलाय. आपल्याकडे फक्त दोन प्राथमिक आरोग्य केंद्राची कामं सुरू आहेत जिल्ह्यात, त्यामुळं आपल्या जिल्ह्याला ते लागू होत नाही. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटणार आहे की आता आम्हाला नव्यानं आम्हाला काय जे दवाखाने पाहिजे ते आम्हाला दवाखाने द्या आणि आमच्या दवाखान्यामध्ये चांगले डॉक्टर द्या, की ज्या डॉक्टरकडे गेल्यानंतर खाजगी दवाखान्यामध्ये जाण्याची आम्हाला आवश्यकता भासणार नाही, ती आपण मागणी केलेली आहे. तर काल आता सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्यांना शेती आहे त्या सगळ्यांना तुम्ही पहिलं रोजगार हमीमधून विहिरीचा प्रस्ताव तुम्ही द्या. मी आता इकडे याला सागरभैया तिकडे नागज फाट्यावरती होती, मग म्हणलं मी दरीबडचीच्या लमान तांड्यामध्ये गेलो, तिथं विलास राठोड यांचा शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये गेलो, विष्णू राठोड शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये गेलो. त्यांना दोन विहिरी आम्ही एप्रिलमध्ये दिल्या होत्या, एका विहिरीला पाच लाख रुपये. आता त्या शेतकऱ्यांनी विहिरी पण काढली, मी बघितलं तर ते सगळं काळं खोर पाणी त्या दोघांच्या विहिरीमध्ये होतं. तर ज्यांच्या शेतामध्ये विहीर नाही त्या सर्वांनी पंचायत समितीला तुम्हाला विहिरीचा प्रस्ताव द्या. प्रस्ताव परिपूर्ण दिल्यानंतर आठ दिवसाच्या आतमध्ये पाच लाख रुपये सरकारच्या माध्यमातून विहिरीसाठी तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतोय. कुणा कुणाला विहीर नाही हातवर करायचं, तर तुम्ही द्या ना सगळे प्रस्ताव, कशाची वाट बघताय? तुम्ही प्रस्ताव द्या, तुम्हाला विहीर देतोय. आता मी एक वेगळी मागणी केली नितेश राणे साहेबांच्याकडं, नितेश राणे साहेबांच्याकडं वेगळी मागणी केली आहे. त्यांनी मत्स्य शेतीला शेताचा दर्जा दिला आणि म्हणून मी त्यांच्याकडे मागणी अशी केली की जत तालुक्यामध्ये चार हजार शेततळी आहेत, चार हजार शेततळी जत तालुक्यामध्ये आहेत. तर आमच्या जत तालुक्याला सरकारनं शेततळ्यामध्ये मासे पाळण्याची परवानगी द्यावी, त्याचा खर्च सरकारनं द्यावा आणि महाराष्ट्रातला पहिला जत तालुका शेततळ्यातली मासे पालन करण्यासाठीचा पायलट प्रोजेक्ट म्हणून सरकारनं डिक्लेअर करावा. त्यासाठी परवा मंत्रालयामध्ये मीटिंग झाली, येत्या दहा पंधरा दिवसामध्ये तोही निर्णय होतोय. प्रत्येक शेत तलाव ज्याचा आहे शेततळ त्यांना मासे पाळण्याच्यासाठी सरकार तुम्हाला सगळी मदत करणार आहे. एक ना अनेक विषय आपण आता सरकारच्या माध्यमातून करतोय. इकडे तुमचं शेततळ्यात पाणी पण राहील, त्यात तुम्ही मासे पण पाळाल, लाख दीड लाख रुपयाला ते जर विक्री झाले तर आमच्या शेतकऱ्यांना त्याची चांगली मदत होऊ शकते. असे नवीन नवीन विषय घेऊन आपण आता सरकारकडे चाललोय. तर तुम्ही चिंता करू नका, तुम्ही काळजी करू नका. आज पारधी समाजाला जे दाखले मिळाले, राहिलेल्या लोकांना सुद्धा दाखले देण्याची व्यवस्था हे आमचे सगळे सहकारी मित्र प्रयत्न करतील. आमचे अधिकारी सगळे जाग्यावरती पाणी करून तुम्हा सगळ्यांना दाखले देण्याची व्यवस्था करतील. कोळी समाजाचा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे, महादेव कोळी, की ज्यांना जातीचा दाखला एसटीचा मिळत नाही, तर अशा लोकांच्या साठी सुद्धा आम्ही आता प्रांत साहेबांच्याकडे एक बैठक अधिवेशन झाल्याच्या नंतर लावतोय आणि त्याही लोकांना दाखला कसा मिळेल अशी व्यवस्था करतोय. कडक लक्ष्मीवाले सगळे मंडळी आलेले आहेत, तर तालुक्यात जेवढी लोक आहेत तुमचे पाहुणे सगळे त्यांना सांगून टाका आणि मला त्यांचे सगळ्यांचं पत्ते द्या. तिथं मी तलाठी अण्णासाहेब सगळ्यांना तुमच्या तिथं पालावरती सगळ्यांना पाठवतो आणि तुम्हाला दाखला देण्याची व्यवस्था करतो. एवढंच या निमित्तानं बोलतो. सागर दादा तुम्ही आला, वेळात वेळ काढून तुमच्या मागं पण आता व्याप खूप आहे, कारण आता तिथं शाळेचं काम सुरू आहे, तिथं हजारो मुलं तुमच्याकडं देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत आणि तुम्हाला आता विधानसभेची निवडणुकीची पण तयारी करायची आहे. त्यामुळं अनेक तुमच्या पुढं पण अडचणी असताना जत तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी माझ्यावर असणारं सदाभाऊचं प्रेम, सदाभाऊंना येता आलं नाही तर तुम्ही तर आला, त्यामुळं आमचं सुद्धा तुमच्याकडं बारकाईनं लक्ष आहे. तुम्ही आता पूर्ण शक्तीनिशी इस्लामपूरमध्ये तयारीला लागा, कारण तिथं वातावरण तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि मी आणि सदाभाऊ दोघं झालो तर देवाभाऊंचा आशीर्वाद आपल्याला तिकडून मिळाला तर काम व्हायला काही अडचण नाही. आणि त्यामुळे आपली तयारी करू आणि मग आम्ही तिकडे जाऊन साहेबांच्याकडे नक्की बसू. लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल लोक तुमच्या रूपानं बघतायत असं मला शंभर टक्के वाटतंय. मी उगाच कुठलं स्टेटमेंट करत नसतो आणि मी उगाच कुणाचं कौतुक पण करत नाही, तुम्हालाही माहित आहे. सदाभाऊ, मी आणि आता भीमराव अण्णांनी प्रवेश केलाय, त्यामुळे आता मेळावा आपला आहे. त्या मेळाव्यात आम्ही काय बोलायचं ते आम्ही नक्की बोलू आणि तुम्ही सगळेजण तिथं पण प्रयत्न जोरात करा. आता सदाभाऊ आणि मी दोघं आमदार असल्यामुळं आम्ही निवडणुकीमध्ये बऱ्याच वस्त्यावरती शब्द दिलेले आहेत, बरोबर ना? सदाभाऊच्या फंडातून काहीतरी, नाहीतर माझ्या फंडातून काहीतरी. तर आता सदाभाऊ आणि मी दोघं डबल इंजिन असल्यामुळं जत तालुक्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं जे जे शब्द मी तुम्हाला दिलेले आहेत ते शब्द शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी मी स्वतः घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. आता आपला आरटीओ एम एच एकोणसाठ झालाय की नाही, कळलंय ना सगळ्यांना? तर आता पुढच्या महिन्याभरामध्ये आपलं ऑफिस चालू होतंय. आपण आता भाड्याच्या इमारतीमध्ये चालू करतोय, जेव्हा जिथं पहिलं प्रांत कार्यालय होतं तिथं, आणि आता दहा एकर जागा आपण आरटीओ कार्यालयासाठी दिलेली आहे, त्याची प्रक्रिया आपली सुरू झालेली आहे. त्यामुळे आता इथं या मागणीमध्ये एक मागणी आहे की आरटीओचं दोन दिवस कॅम्प इकडे दिले पाहिजे. आता तो करतोय बघा सगळं, मारुती मारुती तिकडं सगळ्या भागामध्ये सगळा प्रचार करतोय. तर तुम्हाला सगळ्यांना आपला कार्यालय आता इथंच होणार आहे, त्यामुळे तुम्हाला काय अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही. रेकॉर्ड इकडं कसं देता येते का त्याच्याबद्दलच आम्ही आता बैठक लावू. पुरवठा विभागानं आम्ही मागं सूचना दिल्या होत्या की एक दिवस पुरवठा विभागानं संघला थांबावं. हा हा मग ते आणते का नाही कधी मध्ये? पण तुम्हाला सांगून एक कॅम्प इथं लावू, सगळ्या गावात संघ परिसरातल्या लोकांना निरोप देऊन राजस्व अभियान हे आपण इथं राबवू. आणि लोकांना काय दाखले पाहिजेत, लोकांना काय रेशन कार्ड पाहिजे किंवा अन्य काय अडचणी असतील तर तहसीलदार साहेब सगळे लोक हे इथं आपल्या इथं गावात आणून सगळ्या लोकांचे प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करू. एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं आला त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, पत्रकार मित्रांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांचा आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आमदार साहेब.